नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस ताई यांचे मानधन अदा करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा जी आर शासन निर्णय हा आला आहे. नेमकी जी आर शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण जी आर आज जाणून घेऊयात. अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला निधी वितरित करण्याबाबत म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपल्या अंगणवाडी सेविका ताई असणार आहेत तसेच मदतनीस ताई असणार आहेत त्यांचे मानधन अदा करण्यासाठी अर्थसंकल्पित केलेला जो काही निधी आहे तो वितरित करण्यासाठी हा जो काही आहे तो जी आर हा आला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यातर्फे हा जी आर शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता की एकात्मिक बाल विकास दोन हजार पंचवीस ऑब्लिक प्रत क्रमांक बासष्ट ऑब्लिक का सहा असा आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता जी आरचा चोवीस जून दोन हजार पंचवीस म्हणजे की आत्ताचा आलेला हा नवीन जी आर आहे. चला तर याबद्दलची संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना नवी मुंबई यांच्या अधीनस्थ एकात्मिक बाल विकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येते. केंद्र शासनाकडून विहित कालावधीत निधी प्राप्त होत नसल्यामुळे अंगणवाडी सेविकांचे मानधन नियमित अदा करणे शक्य व्हावे याकरिता अपर मुख्य सचिव वित्त यांच्या अध्यक्षतेखाली दिनांक दोन जून दोन हजार सतरा रोजी आयोजित बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची अर्थसंकल्पित केलेली रक्कम अपेक्षित केंद्रीय सहाय्य अप्राप्त असले तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय हा घेण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व अंगणवाडी मदतनीस यांचे माहे जून दोन हजार पंचवीस या महिन्याचे मानधन अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक एक मधील प्रधान लेखा शीर्ष उपशीर्ष उद्दिष्टामध्ये रकाना क्रमांक दोन मध्ये नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक चार मध्ये दर्शविल्यानुसार एकूण दोनशे अठरा कोटी एवढा निधी आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास शासन मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपले अंगणवाडी सेविका तसेच मदतनीस ताई असणार आहेत त्यांचे माहे जून दोन हजार पंचवीसचे जे काही मानधन आहे ते वितरित करण्यासाठी एकूण जो काही निधी आहे तो म्हणजे की दोनशे अठरा कोटी एवढा जो काही निधी आहे तो एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित तसेच खर्च करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही जी आर आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड जी आर घेऊन मी तुमच्यापर्यंत हे पोहोचत असतो. तसेच याबद्दलची जी काही पी डी एफ असणार आहे ती आपण टेलिग्राम चॅनलच्या माध्यमातून पोहोचत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असंच एक नवीन अपडेटेड जी आर घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.